आता हा ऊसाचा सगळा लोड हा बैलांच्या मानेवर येतो आणि तो मानेवर आल्यावर हे जू घासून घासून बैलांच्या मानेवर जखम होती आणि ती जखम झाल्यावर ऊसतोडी कामगारांची एवढी परिस्थिती नसते की ते या जखमेवर उपचार करू शकतील. ती जखम खराब होऊन काही बैलांचा मृत्यू पण झालाय. म्हणून इथे हे लेदर कुशन बसवलंय, जेणेकरून ऊसाचा लोड जरी आला तरी बैलांच्या मानेवर जखम होणार नाही. आणि ऊसाचा सगळा लोड हा बैलांच्या मानेवर येतो आणि बैलगाडी जेव्हा गेटमध्ये किंवा ऊस खाली करण्यासाठी वेटिंगमध्ये उभी राहते तेव्हा हा लोड सगळा मानेवर येतो. मग तो मानेवर न येता या सस्पेन्शनवर येईल, जेणेकरून बैलांच्या मानेवरचा लोड जो आहे तो कमी होईल. आणि जेव्हा चढा चढत असतो आपण, बैलगाडी जेव्हा चढा चढते तेव्हा हा सगळा लोड मागे येतो आणि चढा चढताना पुढे बैलाला फाशी लागते. म्हणून इथे एक चाक बसवलंय, जेणेकरून जेव्हा चढा चढत असो तेव्हा जेव्हा हे लोड मागे येईल तेव्हा फाशी लागायची वेळ येईल तेव्हा हे चाक टेकेल, जेणेकरून बैलांना फाशी लागणार नाही. आणि आपण रात्रीचा प्रवास करतो तेव्हा अनेक घटना बघितल्या आपण. आता रोडचं काम वगैरे चालू आहे, एक बैल एक जनावर आहे, त्याला कळत नाही पुढे खड्डा आहे की नदी आहे की काय, ते तसंच जातं. आणि बैलगाडी चालकाला पण माहीत नसतं लाईट नसल्यामुळे की पुढे काय, त्याच्यामुळे इथे एक इथे एक हेडलाईट बसवलाय, जेणेकरून रात्रीचा प्रवास करत असताना जेव्हा पुढे काही असेल तेव्हा बैलगाडी चालक सावध होऊन गाडी लवकर थांबू शकेल, म्हणजे अपघात टळेल. आणि जेव्हा आपण रोड क्रॉस करतोय तेव्हा पण माहीत नसतं ना काय काय असतं, चौफुली क्रॉस करतोय तेव्हा जो जो बैल जो चालक आहे, वाहन चालक, तो येऊन डायरेक्ट धडकतो, त्याला कळत नाही ना, अंधारात दिसत नाही. म्हणून इथे हे इंडिकेटर बसवलंय, जेणेकरून जेव्हा रोड क्रॉस करत असो तेव्हा वाहनाला दुसऱ्या वाहनाला कळेल की इथं बैलगाडी क्रॉस होती. आणि तेच इंडिकेटर ह्या साईडनी पण आहे, दोन्ही पण साईडनी, ह्या साईडनी पण आहे आणि त्या साईडनी पण आहे. आणि जेव्हा बैलगाडीला जास्त ताकदीची गरज राहील, जिथं जास्त ताकद द्यायची गरज राहील, तू जाय ना तू जाय ना जेव्हा जास्त ताकद द्यायची गरज राहील तेव्हा या मोटरला बॅटरीची ताकद देऊन, म्हणजे बैलाला जेव्हा चिखलातून जायचं असेल किंवा चढा चढायचा असेल तिथं ह्या ताक ह्या चाकांचे आपण चाकांचा उपयोग करू शकतो.